बॅनर पुढे घ्या त्या. इथं घ्या ना, इथे इथे इथं घ्या बॅनर, पुढं पुढे घ्या ना बॅनर आणि पाठवून द्या. पुढे गेलो बरं भाऊ काय जागा नाही होणार.
से बचते रहे हम.
रत्नागिरी जिल्ह्यात एकूण ग्रामसंघ किती आहेत किंवा प्रभाग संघ किती आहेत आता?
रत्नागिरी जिल्ह्यामध्ये पंचावन्न प्रभाग संघ आहेत, या प्रभाग संघातून काम करतात.
आणि एकूण किती कर्मचारी किंवा केडर याच्याशी जोडले गेलेत?
जवळजवळ सहासष्ट कर्मचारी आहेत आणि जवळजवळ सतराशे केडर सी आर पी वेगवेगळ्या पद्धतीच्या या काम करतात रत्नागिरी जिल्ह्यामध्ये.
उमेद अभियानामध्ये आर्थिक अ, जी निधी दिला जातो शासनाकडून, रत्नागिरी जिल्ह्यासाठी एकूण किती असेल सुमारे?
मला आता एक्झॅक्टली सांगता येणार नाही, पण जवळजवळ करोडो म्हणजे प्रत्येक प्रभाग संघात आज दोन ते तीन करोड रुपये हा निधी आहे.
माझं नाव स्वाती सुरेश साळवी, मुक्काम पोस्ट कापसाळ, तालुका चिपळूण. मी जय हनुमान स्वयंसहायता समूहाचे अध्यक्ष आहे. जय हनुमान स्वयंसहायता समूह हा एकता ग्राम संघाला जोडलेला असून तो गरुडचे प्रभाग संघाला जोडलेला आहे आणि गरुडचे प्रभाग संघ हा खेरडी प्रभागात येतो. आज आज आम्ही उमेद अंतर्गत जवळजवळ चार ते पाच मोर्चे काढलेले आहेत. आझाद मैदानात भर पावसात भर चिखलात आमच्या महिला बसलेल्या होत्या. आज तुमच्या आमच्या मागे जरी तुम्हाला दिसत आहेत एक एक महिला, हा फक्त एक कॅडर आहे, पण प्रत्येक महिलेच्या मागे किमान दीडशे ते दोनशे महिला आहेत. ह्या जर इथे आल्या तर खरोखर रस्त्याला जागा राहणार नाही. आणि आमची मागणी एकच आहे की जे आता इतर विभाग आहेत, म्हणजे जसे कृषी आहे, शा शिक्षण विभाग आहे, तसंच उमेदचं पण विभाग व्हावं आणि कंत्राटी जे नाव आहे ते निघून कायमस्वरूपी त्यांना मिळावं आणि आम्हा महिलांना सुद्धा त्याचा चांगला मोबदला मिळावा.